इकडे मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या मध्य वैतरणा जलाशयाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray मध्य वैतरणा जलाशय असं करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, विष्णू सावरा, रवींद्र वायकर, महापौर स्नेहल आंबेकर, खासदार राहुल शेवाळे उपस्थित होते. दरम्यान मध्य वैतरणेच्या जलाशयात ऊर्जा निर्मिती सुरू करून मुंबई पालिका त्यांचं पूर्णपणे संचालन करेल असा निर्णय राज्य सरकारनं घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. लवकरच या संदर्भात पालिकेशी संवाद साधणार असल्याचंही फडणवीस म्हणाले.
या जलाशयाला शिवसेना प्रमुखांचं नाव दिल्यानंतर शिवसेना प्रमुख म्हणजे ऊर्जा, जिथे जिथे गेले तिथे त्यांनी ऊर्जा निर्माण केली. तसंच एक वीज निर्मिती केंद्र जे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या वचननाम्यात आहे की मुंबई महापालिका स्वतःच एक वीज निर्मिती केंद्र तयार करेल आणि त्या माध्यमातून आपल्या नागरिकांना वीज देईल, तर ते केंद्र सुद्धा आता तसं पूर्णत्वाला आलेलं आहे, पण त्याची परवानगी आपण महापालिकेला द्यावी अशी मी महापालिकेच्या वतीने आणि मुंबईकरांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
आपल्या मित्रपक्षांकरताच नाही तर प्रसंगी विरोधकाला देखील मोठ्या मनानं मदत करायची, त्याच्या अडचणीच्या प्रसंगामध्ये त्याला खिंडीत गाठायच्या ऐवजी त्याला जर काही मदत करता आली तर ती मदत करायची आणि राजकारणाची जी काही उंची आहे ती उंची कायम ठेवायची. ही एक परंपरा या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरू केली असेल तर ती बाळासाहेबांनी सुरू केली.